हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि खूप दिवसानंतर, अगदी एक वर्षानंतर मी तुळशीबागेमध्ये खरेदी करण्यासाठी चाललेली. खरेदी काय अशी मला विशेष करायची नाही आहे, पण ज्या बेसिक गोष्टी आहेत म्हणजे श्रियांसाठीच्या ह्या त्या घ्यायच्या आहेत. त्यासोबत मलाही थोडंफार घ्यायचं आहे. आणि इथं म्हटलं बघण्यापेक्षा असं तसं माझं पुण्यात काम आहेच, कारण मला बाकी पण गोष्टी पाहायच्या आहेत. तर म्हटलं चला बघूयात. तर खूप दिवसानंतर नाही, खूप वर्षानंतर तुळशीबागेत चाललेली आहे. जेव्हा जेव्हा तुळशीबागेत जाते तेव्हा एवढी शॉपिंग करून येते की बसच. आणि आज पण चाललेली म्हणजे शॉपिंग करूनच येणार आहे. म्हणजे ज्या गोष्टी लागत आहेत त्याच घेऊन येणार आहेत. आता कसं बंगालमध्ये भरपूर थंडी असेल, त्यामुळे मी श्रेयांशला बऱ्यापैकी गरम कपडे घेणार आहेत. म्हणजे फॉर एक्झाम्पल फुल पॅन्ट, त्यानंतर कॅप. कॅप मला फॅन्सी आवडतात, जे की इकडं नाहीत भेटत एवढं, त्यामुळे मला फॅन्सी कॅप घ्यायचे आहेत. म्हणजे जे आपण कानटोपी म्हणतो त्यासोबत फुल पॅन्ट, सॉक्स, हँड ग्लोव्ह, त्यानंतर गरम जे शर्ट्स असतात, म्हणजे स्वेटर नाही, स्वेटर तर घ्यायचेच आहेत, पण गरम शर्ट्स वगैरे सुद्धा असतात. जे गरम कपडे दिल्लीत वगैरे भेटतात ना, ते आता इथं पुण्यात वगैरे भेटायला लागले. सो मग मला ते सुद्धा आणायचे आहेत. तर त्याची खरेदी करण्यासाठी चाललेलो आहोत. मागे दोन पोते जे आहेत ते आपले पार्सलचे आहेत. त्याचा व्हिडिओ तर मी पुढे शेअर करेन, त्यासोबत जे आपले रिव्ह्यूज वगैरे आलेले आहेत ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर चला आधी ते.
आणि अशा प्रकारे आमचा प्रवास चालू झाला. पार्सल्स जे आहेत ते शिरवळमध्ये द्यायचे आहेत आणि त्यानुसार मग पुढे प्रवास चालू करायचा आहे. थोड्याशा ऑफर्समधल्या ज्या ऑर्डर्स आहेत त्या लेट पोहोचतील, कारण खूप ऑफर्सचा लोड आहे, त्याच्यामुळे मंडेपर्यंत आपले लास्ट डिस्पॅच होतील. त्यानंतर ज्या पोस्टामधल्या आहेत त्या पोस्टामध्ये दिल्या आणि ज्या प्रायव्हेट म्हणजे ज्या सिटीमधल्या आहेत त्या प्रायव्हेट कुरिअर ॲपला दिल्या, ज्या की लवकर पोहोचतात. आणि ज्या गावाकडच्या आहेत त्या आपण पोस्टाला देतो, कारण गावाकडे कुरिअर पोहोचायला मग जे प्रायव्हेट आहेत त्यांना खूप प्रॉब्लेम येतो. त्यानंतर तिथला डिस्पॅच करून मग आलो इकडे हायवेला आणि अशा प्रकारे मग आमचा पुढचा प्रवास चालू झाला. खूप आनंदी होते. म्हणजे मी सांगते काय, 2 वर्षानंतर मी चालले होते, काय असेल काय नसेल, म्हणजे मी तुळशीबाग बघितलेली झाली. आता जे इकडचे आहेत त्या किंवा त्या लेडीज ह्या गोष्टी रिलेट करू शकतात. आपल्या बजेटमध्ये खूप सुंदर येतं, आवडणारं येतं आणि हॉस्पिटलचंही काम होतं, तेही करायचं होतं.
फायनली जे मेन काम होतं आमचं हॉस्पिटलचं ते झालेलं आहे. आता 2 वाजलेत, म्हणजे मम्मीचा फोन आलता की श्री झोपलाय. आता इथून काय झालं?
चल. कुठल्या बी दिवशी 9:30 वाजता या, रविवार सोडून.
मग आता काय म्हणणं आहे तुझं?
आता जाऊ की.
कुठं?
खाऊ नाही इथंच, मग परत गाडी लावायची झंझट कुठं बी.
कुठे आहे खायला?
बघू की इथं पुढं मागं असेल की कुठेतरी जरा इकडं तिकडं चालू. तिथं गाडी लावायची अडचण, परत तिथं सगळी अडचण.
आणि त्यानंतर मग पुण्याला पोहोचलो. इथं शनिवारवाड्याच्या तिथं गाडी पार्क केली. लकीली आम्हाला पार्किंग भेटली. आम्ही रिटर्न गेलतो, पुन्हा पुढं आलो. असं ठरलं की तू थांब गाडीजवळ, मी जाऊन येते. त्यानंतर लकीली आलो आणि एक गाडी निघतच होती, त्याच्यामुळे मग आम्हाला पार्किंग भेटली आणि मग आम्ही दोघे गेलो. तिथे काय व्हिडिओ वगैरे शूट केलेला नाही आहे. म्हटलं जाता जात गणपती बाप्पांचं दर्शन करावं म्हणून हा छोटासा क्लिप. तर आता डायरेक्ट जी काही शॉपिंग केली आहे ती घरी गेल्यानंतर पाहूया.
अशा प्रकारे जो आमचा राहिलेला ब्लॉग आहे तो आता कंटिन्यू होतोय. अगदी जवळजवळ 4 ते 5 दिवसानंतर, म्हणजे अगदी पुण्याला जाऊन 4 ते 5 दिवस झाले. 5 दिवसानंतर ब्लॉग कंटिन्यू करते. बरीच शॉपिंग झाली, नाही नाही म्हणता म्हणता खूप शॉपिंग झाली. ब्लॉग थांबवले कारण हॉस्पिटलमध्ये पण जायचं होतं. जे मेन काम होतं हॉस्पिटलचं ते केलं. माझ्यासाठी पण शॉपिंग झाली, माझ्या फ्रेंडसाठी पण झाली. म्हणजे बंगालला जायचं आहे, त्यासाठी मग जशा जशा एन्क्वायरीज होत्या, जसे जसे डिमांड्स होते तशा तशा घेतलेल्या आहेत. म्हणजे अजून कधी जायचं ते फिक्स नाही आहे, पण तुळशीबागेत जायचं होतं म्हणून तिथल्या फ्रेंड्सनी सांगितलं होतं की ह्या गोष्टी घेऊन ये, कारण तुळशीबागची जे रेटची सवय लागली ना, मग ती दुसरीकडे ते जरा रेट जरा जास्तच वाटतात. असो, तर त्या ज्या माझ्या गोष्टी आहेत त्या मी नंतर तुम्हाला शेअरच करेन. म्हणजे त्यांच्या नाही की शेअर करणार त्यांना काय घेतले, पण ज्या माझ्या गोष्टी आहेत त्या एका स्पेशल ब्लॉगमध्ये शेअर करेनच. कारण श्रीची शॉपिंग एवढी झालेली आहे आणि माझी पण एवढीच झालेली आहे. म्हणजे कसं आता तुळशीबागेतून माझी झालेली आहे. सो बाकी ज्या ह्या गोष्टी आहेत श्रीच्या त्या वेगवेगळ्या ठिकाणी घेतलेल्या आहेत. त्यानंतर राहिलेला ब्लॉग आपला कंटिन्यू करूयात. तर श्रीसाठी मी जास्त करून गरम कपडेच घेऊन आलेले आहे, कारण मी जी ही खरेदी केली आहे ती बंगालच्या बेसवर केलेली आहे. तिथं आता सध्या थंडी पडेल, आत्ता तर नाही आहे, पण जेव्हा आम्ही जाऊ तेव्हा तर चांगलीच पडेल. सुंदर असं हे जॅकेट जर्किन आहे ते घेऊन आलेले आहे. छान कान टोपी आहे, वर मस्त टोपी आहे आणि हा कलर घेतलाय कारण तो ड्रेस खूप मळवतो. त्यासोबत त्याला ही पॅन्ट ही खाली छान आलेली आहे. म्हणजे बंगालला तिथे त्याला पूर्णच पॅक ठेवायला लागणार. हा एक त्याचा गरम कपड्यामधले झाला आणि त्यासोबत हा सेम तोच पॅटर्न आहे, फक्त हा कलर. यालाही छान टोपी आहे, फक्त याला बटन्स आहेत. एकला चेन घेतली आणि एकला बटन घेतले, जेणेकरून टोचू वगैरे नाही बस. आणि एवढं आजारी म्हणजे आता जस्ट मी सलाईन लावून आलेली, एक हार्डली 8 दिवस झाले असतील, पुन्हा एकदा सर्दी झाली. हे वातावरण चेंज होतंय आणि माझ्यासोबत श्री पण आजारी पडतोय. श्रीला सुद्धा रात्री ताप आला होता आणि माझं तर चालूच आहे, म्हणजे माझं तर काय थांबायचं नावच घेणं आहे असं. त्यामुळे आम्ही थोडंसं बंगालचं वेटिंगवर ठेवलेलं आहे. पूर्णपणे पहिल्यांदा रिकवर होणार आणि त्यानंतर पुढचा विचार करणार. तर हे एक झालं. हा मला खूप आवडला आहे, म्हणजे जास्त मोठे नाही घेतले, आता त्याला परफेक्ट येणारच घेतलेत. नेक्स्ट इयरला नेक्स्ट इयरचं बघूयात. तर हे एक असं सुंदर आहे. त्यानंतर कान टोप्या घेतलेल्या आहेत छान छान. ही एक घेतलेली, मला कान टोप्यांचे वेगवेगळे पॅटर्न्स खूप आवडतात. ही एक घेतलेली, पण आमचा श्री कान टोपी अजिबात ठेवत नाही, याला खाली बांधण्यासाठी वगैरे आहेत. त्यानंतर ही एक घेतलेली आहे.
त्यासोबत ही जी माकड टोपी असते ती घेतलेली आहे. पण श्री हा सगळ्या टोप्या काढण्यात एकदम एक्सपर्ट झालेला आहे, त्यामुळे त्याला सगळं माहिती की कुठल्या टोप्या कशा काढायच्या. त्यानंतर हे अशा ह्याच्यामध्ये गरम शर्ट्स घेतलेले आहेत. आता एक दाखवते, बाकीची म्हणजे त्याला वापरण्यासाठी काढलेले आहेत. तर यातला हा एक दाखवते. असे वेगवेगळे कलर्समध्ये घेतलेले आहेत हे गरम कपडे, म्हणजे याची कॉलर आणि घातल्यानंतरही छान दिसतात. त्यासोबत फुल पॅन्ट्स वगैरे सुद्धा घेतलेले आहेत, कारण मी म्हटलं ना तिथं थंडी वगैरे भरपूर असते. सो त्यानंतर ह्या बाकी ज्या नॉर्मल शॉर्ट पॅन्ट्स असतात त्याही घेतलेल्या आहेत आणि माझ्याकडे ऑलरेडी घरात आहे. सॉक्स वगैरे आहेत तरीसुद्धा एक्स्ट्रामध्ये सॉक्स घेतलेले आहेत. ज्या गोष्टी मला दिसल्या आणि ज्या मला महत्त्वाच्या वाटल्या त्या मी घेतल्या आहेत. बाकी माझ्यासाठी वगैरे सुद्धा सॉक्स घेतलेले आहेत. माझी शॉपिंग तर खूप मोठी झालेली आहे. तुळशीबागेत माहिती आहे कमी रेट असतात, कमी पैशामध्ये बऱ्याच जास्त गोष्टी भेटतात. पण एवढं आहे, जसे तुम्ही पैसे द्याल तशी तुम्हाला क्वालिटी भेटते. पण ठीक आहे, म्हणजे प्रत्येक महिना 2 महिन्याला ट्रेंड बदलतो, त्यानुसार आपण ते घेतो. मग ठीक आहे, 2 महिने चालले तरी लय झाले. एवढे पण हे नसतात पण छान असतात. आता जे पुण्यातले वगैरे आहेत त्यांना तर माहीतच असेल. ह्यातल्या अजून वेगवेगळ्या टोप्या वगैरे घेतलेल्या आहेत टोप्या, पण त्या यूजसाठी काढलेल्या आहेत, कारण ज्या आधीच्या होत्या त्या लहान पडलेल्या आहेत. आणि त्यानंतर मग मी त्याला डेली वेअरसाठी हा स्वेटर घेतलेला आहे. त्याला खाली पॅन्टसुद्धा आलेली आहे आणि त्यासोबत हे सॉक्स वगैरे सुद्धा आलेले आहेत. हे सॉक्स तर नाही घालणार, पण पॅन्ट आणि हा फुल ड्रेस जो आहे तो घालणार आहे. हा एक स्वेटर घेतलेला आहे. हे तुळशीबागेतून घेतले हे स्वेटर, कारण तिथं होते आणि छान वाटत होते. आणि त्यानंतर हा एक स्वेटर घेतलेला आहे, त्याला ही पॅन्ट आलेली आहे. त्यानंतर ही कानटोपी पण आलेली आहे. श्रीला नाही बसणार ही कानटोपी, पण आलेली आहे. आणि त्यासोबत हे 2 सॉक्सही आलेले आहेत. तर अशा प्रकारे ही श्रीची शॉपिंग झालेली आहे. तर नेक्स्ट व्लॉगमध्ये मी माझ्यासाठी काय काय घेतलं आणि त्याची रेंज काय होती ना ते सांगेन, कारण कमी रेंजमध्ये मला यावेळेस खूप सुंदर भेटलेलं आहे. असं आमचं प्लॅनिंग आहे फिरायला जायचं, पण मला नाही वाटत ते सक्सेस होईल, कारण आमची सध्या दोघांची कंडिशन सारखी आजारी पडणारीच आहे. वातावरणच सहन होईना. बंगालला गेल्यानंतर तर कसं होते काय माहिती. बंगालचं नियोजन अजून फिक्स नाही आहे, पण हो ते येणार आहेत त्यामुळे जाणार तर आहोत एवढं नक्की आहे. पण कधी जातोय जोपर्यंत पूर्णपणे रिकवर होत नाही तोपर्यंत तिकीटचा काय विचार करणार नाही आहे. तर अशा प्रकारे ही शॉपिंग झालेली आहे. जाताना जास्त सामान वगैरे घेऊन जायचं नाही, त्यामुळे ज्या बेसिक गोष्टी आहेत आता ह्या गोष्टी तर तिथं पण भेटतील, पण तिथं बाहेर पडायला शोधायला वगैरे एवढा टाईम नाही, कारण आम्ही गेल्यानंतर थोड्या दिवसानंतर ते येणार आहेत. तोपर्यंत ते वातावरण कसं असेल कसं नाही, कारण बंगालची थंडी मी अनुभवलेली आहे जी की सहन करायच्या पलीकडचे असते. मला जास्त गरज वाटलीच तर मी रूम हीटरसुद्धा घेणार आहे. म्हणजे हे पुढचे नियोजन्स आहेत असं मी ठरवलेलं आहे. आता यातल्या किती गोष्टी होत आहेत किंवा किती नाही होते ते पुढे येणारच समजतील. खूप येतात की ब्लॉग येत नाही, ब्लॉग येत नाही, पण पहिल्यासारखं मला आता एवढं होत नाही. हा सगळ्यात मेन प्रश्न आहे की मला पहिल्यासारखं एवढं होत नाही. तर चला हा पण ब्लॉग एंड करते. तर भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. आपल्या चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. धन्यवाद.